हॅलो मंडळीनो मंडळीनो मी सम्यक samyak vision या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे ना, तो मित्रांनो आजचा ब्लॉग हा संगमेश्वरी बोली भाषेवरचा असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती असेल अ, संगमेश्वरी बोली भाषा, अ, ह्याच्यावर आपण दोन तीन व्हिडिओ बनवले होते. तर मित्रांनो, ज्या kokanatil gramin भाषेतले जे काही काही शब्द आहेत ना मित्रांनो, तर ते आपल्या डोक्यावरून जातात कधी कधी. तर मित्रांनो, असे काही विचित्र शब्द आहे ना, ते आपण या ज्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर आपण बघूया, अ, ते पहिले शब्द बघूया, त्याचा अर्थ बघूया आणि त्या शब्दावरनं अ, सुरू होणारं एक वाक्य किंवा एक असं भन्नाट वाक्य जे तुम्ही कधीतरी ऐकलं असेल ते तुम्हाला क्लिक होईल. ओके, तर मित्रांनो पहिला शब्द आहे पायरोंग. तर मित्रांनो, पायरोंग ह्या शब्दाचा अर्थ होतो की आवाज, आवाज ऐकणे, आवाज येणे, बरोबर आहे. तर या पायरोंग ह्या शब्दावरचं आपण एक वाक्य बघूया मित्रांनो. तर, तर मी काल त्या पुलाजवळ उभा होता ना, तिकडनं जर पायरोंग घेतला तर आपलं दोन माणसं तिकडनं येत होती. kaay samajliv? तर मित्रांनो क्लिअर झाला असेल तुम्हाला पायरोंग हा शब्द. हा तर मित्रांनो दुसरा जो आपला शब्द आहे ना, परमालताय. तर परमालताय या शब्दाचा अर्थ काय, तर वास येणे, बरोबर आहे. आता याच्यावरचं वाक्य बघूया. काय सब परमालताय झालं, परमालताय काय सुकट बनवतो काय, कळलं मित्रांनो? तर परमालताय म्हणजे काय, तर वास येणे. आ मित्रांनो तिसरा शब्द आहे आपला मालका मारणे. मालका मारणे, मालका मारणे म्हणजे काय, तर गप्पा मारणे. तर मित्रांनो ह्याला एक झाकण्या असा शब्द पण आहे जो फेमस आहे, पण संगमेश्वरी बोली भाषेतला जो शब्द आहे ना प्युअर, तर तो मालका आहे. ओके, तर आपण परत बघूया. ज्याला तुम्हाला सांगितलं काय काम करायला, नुसतं मालका काय मारताव, तेव्हा बघा तो मालका मारायला पाहिजे, काम करायला नको मेली काम चुकार माणसाची. लक्षात आलं? ओके मित्रांनो, अजून एक पुढचा शब्द खूप फेमस आहे, तर व्हलटा. ओके, व्हलटा, व्हलटा म्हणजे काय, तर लाकूड. <laughs> मित्रांनो ह्याचं वाक्य एकदम इंटरेस्टेड आहे. takin jho whaltavun, kaay samajliv?